नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ असून हे उत्कृष्ट कलाकार आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक चित्रपट, नाटक, मालिका गाजवल्या, त्यामुळे त्यांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. मात्र नुकताच त्यांच्या चाहत्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील चालू घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या इमारतीबाहेर गोळीबार झाली आहे. ओशिवरा येथील एका फ्लॅटमध्ये गुरुवारी मध्यरात्री एअरगनच्या गोळ्या घुसल्याची खळबळजनक घटना घडली आहे. समोरील इमारतीमध्ये चार तरुण एअरगनसह खेळत असताना त्यांच्याकडून गोळी सुटल्याचे म्हटले जात आहे. ज्या इमारतीमध्ये गोळी धडकली त्या इमारतीमध्ये ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचे वास्तव्यस्थान होते. दिल्लीहून मुंबईला परतल्याने ते गाढ झोपेत होते. मात्र खिडकीच्या काचेवर जोरदार धडकल्याने आदळल्यासारखा आवाज झाला. आवाजामुळे त्यांच्या लक्षात आले की खिडकीच्या काचेला मोठे छिद्र पडले आहे, त्यामुळे गोळीबार झाली आहे असे त्यांच्या लक्षात आले. तर प्रेक्षकांनो, या गोळीबारातून अशोक सराफ वाचले आहेत. तर या ज्येष्ठ अभिनेत्याबद्दल आपल्याला काय वाटते ते नक्की सांगा. त्याचबरोबर त्यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.